मुळा मुळातच गुणकारी आहे, पण आपण बऱ्याच वेळा मुळा घेतो तेव्हा एकतर नुसताच मुळा आणतो किंवा घरी आल्यावर त्याचा पाला आपण काढून टाकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, हाच मुळ्याचा पाला भरपूर गुणकारी आहे. वास्तविक मुळ्याच्या पानांमध्ये खूप कमी कॅलरीज पण भरपूर प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन सी व बीटा कॅरोटीन असते. शरीरातील पांढऱ्या पेशी वाढवण्यास, रक्त स्वच्छ ठेवण्यास, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास, ब्लड शुगर कंट्रोल करण्यास हे मदत करतात. म्हणूनच इतकी गुणकारी मुळ्याची पानं आपल्या आहारात असलीच पाहिजे. त्यामुळे आज आपण ह्या मुळ्याच्या पानांपासून छान खमंग चविष्ट भाजी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण ही भाजी निवडून घेऊया. नुसती पानं पानं आपल्याला याची काढायची आहेत. शक्यतो कोवळी कोवळी पानं असलेलाच मुळा बघून घ्या. तसं आता ह्या सीझनमध्ये छान कोवळा मुळा बाजारात मिळत आहे. बघा, मी फक्त पानं पानं काढून घेतलेली आहेत आणि आता ती मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती निथळून घेतली आणि आता ही पानं आपण एकदम बारीक चिरून घ्यायची आहेत. ही अशा पद्धतीनं बारीक पानं चिरून घ्यायची. त्याच्यानंतर आपण काय करूया, एक थोडा मुळ्याचा तुकडा पण घेऊया. तो स्वच्छ धुवून त्याची सालं काढून त्याचे सुद्धा असे बारीक काप करून घेऊया. आता मिरची आणि लसूण याचं वाटण करायचं आहे. त्यासाठी मी एक चार कमी तिखट मिरच्या आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या घेतल्यात. त्याचं वाटण केलं. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कढईमध्ये तेल घेतलं. तेल तापल्यावर त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातले, थोडेसे जिरे घातले आणि आपण आता जे मिरची आणि लसूणचं वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालूया. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला मुळा आणि बारीक चिरलेली मुळ्याची पानं यामध्ये घालूयात. आता जरी ही भाजी जास्त वाटत असली तरी ती जशी परतू तशी ती अळून येते, कमी होते. आता ही भाजी आपण परतून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटाकरता चांगली वाफ घेऊया. बघा, दोन मिनिटं झालेत आणि मी म्हटलं होतं भाजी कमी होते, आळून येते, तशी आळून आली. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एकदा मिश्रण परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. आता मिठामुळे पाणी सुटेल आणि भाजी व्यवस्थित त्या पाण्यामध्ये शिजेल.
बघा इथं आता आपले मुळ्याची पानं व्यवस्थित शिजली आहेत, बारीक चिरलेला मुळा पण शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक अर्धा चमचा धनेपूड आणि एक अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे छान चटपटीतपणा या भाजीला येईल. आता पुन्हा मी एकदा मिश्रण परतून घेतलं आणि यामध्ये आता डाळीचं पीठ दोन चमचे घालते, म्हणजे भाजी छान मिळून येईल. तसेच ज्वारीचे पीठ सुद्धा दोन चमचे घातले, यामुळे भाजीला वेगळी चव तर येईल आणि खमंगपणा पण येईल. आता हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. पीठ सगळीकडे समान लागले आणि भाजी बघा कशी मिळून आलेली आहे. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून पीठ शिजेपर्यंत एक चांगली दणकून वाफ या भाजीला आणायची. बघा मस्त वाफ आली आहे, पीठ चांगलं शिजून आलेलं आहे, भाजी चांगली मिळून आलेली आहे आणि ही आपली मुळ्याच्या पानाची भाजी तयार आहे. गुणकारी अशी मुळ्याच्या पानाची ही भाजी चवीला खूप मस्त होती. अशी गरम गरम भाजी आणि भाकरी सोबत सॅलड मस्त बेत होतो. या पद्धतीनं तुम्ही सुद्धा मुळ्याच्या पालाची भाजी नक्की करून बघा, घरातले सगळेजण आवडीनं खातील. तुम्हाला ही recipe आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही मुळ्याच्या पालाची भाजी करता का? करत असाल तर कुठल्या पद्धतीनं करता हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त recipe बरोबर जुन्या पारंपरिक recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन recipe च्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.